अध्याय ऐकणाऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. कृपया अध्याय ऐकताना तो अपूर्ण असताना मध्येच बंद करून अध्यायाचा अपमान करू नये. अध्याय संपूर्ण ऐकावा.
अध्याय 37वा. गृहस्थाश्रमातील आचारधर्म. हा अध्याय पठण केल्यास आपणास व्यवहारज्ञान वाढेल व गृहस्थाश्रमात सुख लाभेल. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, मुने, त्यानंतर श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्या विप्रांना आणखीन काय सांगितले? सिद्ध म्हणाले, त्यानंतर श्रीगुरूंनी त्यांना ब्राह्मणाने कसे आचरण ठेवावे यावर सविस्तर निरूपण केले. त्याविषयी थोडक्यात सांगतो, ऐका. ब्राह्मणाने गृहस्थाश्रमात असताना आपल्या घरात जळण्याची लाकडे, दिव्य मणी, तूप, तीळ, कृष्णाजीन, लोकरीची वस्त्रे व काळे मांजर या गोष्टी संग्रहित ठेवाव्यात. सारस पक्षी व धेनू पाळावी. त्याच्या गृहात स्वतंत्र देवघर असावे. देवपूजेचे सर्व साहित्य असावे. देवघर स्वच्छ असावे. तिथे रांगोळी काढावी. उत्तम आसनावर बसून घरातील देवांची भावभक्तीने नित्यपूजा करावी. उदक, अग्नी, मानव, सूर्य, स्थल डीलस्य प्रतिमा, यज्ञ, धेनू, ब्राह्मण, गुरु, शाळीग्राम ही सर्व विष्णूची अधिष्ठाने आहेत. त्यांची गुरूंच्या आज्ञेनुसार विधियुक्त पूजा करावी. देव शास्त्रदृष्टीने योग्य दिशेस ठेवावे. त्यानंतर श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणांना प्राणायाम, अग्न्यास, ध्यान, देवपूजेच्या साहित्याची मांडणी, आवाहन, अभिषेक, मंत्रोच्चार यासाठी षोडशोपचारांनी कसे पूजन करावे या सर्व विधी नीट समजावून सांगितला. फुलांचे प्रकार, देवपूजेसाठी कोणती फुले घ्यावीत, कोणती फुले घेऊ नयेत, कोणत्या देवाला कोणती फुले वाहावीत, कोणती वाहू नयेत आणि पुष्पाचार्यांची कोणती फुले आहेत ते सांगितले. नमस्कार कसा करावा, केव्हा करावा, केव्हा करू नये, कोणाला करावा, कोणाला करू नये, कोण वंदनीय आहेत ते सांगितले. देवांना कसे संतुष्ट करावे, देवांची प्रार्थना कशी करावी, पूजा विसर्जन कसे करावे ते सांगितले. वैश्वदेवाचा विधी, अन्नदानाचे महत्त्व, अतिथींचे स्वागत कसे करावे, अतिथींच्या सेवेचे काय पुण्य लाभ होते, अतिथीचा उपेक्षा केल्याने काय होते, भोजन करताना कोणते नियम पाळावे, मंडल कसे करावे, कोणत्या देवतांचे स्मरण करावे, कोणत्या दिशेला तोंड करून बसावे, भोजनाचे पात्र कोणत्या धातूचे असावे, पत्रावळीसाठी कोणत्या वृक्षाची पाने घ्यावीत आणि कोणती पाने निषिद्ध आहेत ते सांगितले. मग आपोषण, चित्राहुती, प्राणाहुती, मौन यांच्याविषयी सांगून कसे जेवावे, किती वेळात जेवावे, जेवताना किती घास घ्यावेत, घास किती मोठा असावा, कोणाच्या संगतीत जेवावे, जेवताना कसे बसावे, कसे बसू नये, कोणत्या स्थानी जेवू नये, जानवे कसे ठेवावे, अन्न उष्टे कधी होते, जेवताना दीप का प्रदीप्त ठेवावा आणि स्त्रीसाठी अन्न अवशिष्ट न ठेवल्यास कसा दोष लागतो यावर यथार्थ विवेचन केले. पाणी कसे प्यावे, कसे पिऊ नये, कुठले पाणी प्यावे, कुठले पिऊ नये, कोणत्या ठिकाणी पाणी पिऊ नये आणि जेवताना कोणते वस्त्र नेसावे ते सांगितले. जेवल्यावर आधी चूळ भरावी, मग हात धुवावे, मुख प्रक्षालन करावे, दात घासावे असा क्रम सांगितला. काय खावे, काय खाऊ नये, तिथी वारी दिवसा रात्री कोणते अन्नपदार्थ निषिद्ध असतात, कोणते दूध वर्ज्य असते, पर्जन्यकाळी कोणते पाणी धोक्याचे असते, कोणते अन्न शिळे असते, कोणत्या स्पर्शाने अन्न अग्राह्य होते, तांबूल कोणी भक्षण करावा, कोणी करू नये, तांबूल तयार करताना पाने कसे घ्यावे, तांबूल व सुपारी यांचे गुणदोष काय आहे, भोजनानंतर काय करावे, झोपण्याची खाट कशी असावी, ती कोणत्या लाकडाची असावी व विणण्याचे शुभ मुहूर्त व शुभ वार कोणते, त्यांची काय फले आहेत, कुठे कसे निजावे, कुठे निजू नये, रात्री शयन करताना कोणती स्तोत्रे म्हणावे, स्त्रीसंग केव्हा करावा, केव्हा करू नये, स्त्रीसंग करताना कोणती काळजी घ्यावी आणि स्त्रीसंगाच्या वेळी पती आणि पत्नी यांच्या मानसिकतेचा गर्भावर काय परिणाम होतो वगैरे सूक्ष्म विचारही सांगितला. श्री गुरु त्या ब्राह्मणांना म्हणाले, अहो, अशा प्रकारे गृहस्थाश्रमात विवेकयुक्त सुविचारपूर्वक शास्त्रविधीला अनुसरून वागणारा मनुष्य देवांनाही वंद्य होतो. त्याला धन, मान, यश, सिद्धी, आयुष्य, आरोग्य, उत्तम संतती यांचा लाभ होतो. ते ऐकून त्या ब्राह्मणांनी कृतज्ञतेने श्रीगुरूंचे पाय धरले व म्हणाले, स्वामी, तुम्ही खरोखर उद्धारकर्ते आहात. तुम्ही मला ज्ञान देऊन माझे अज्ञान दूर केले, त्यामुळे मी धन्य झालो आहे. तरी यापुढेही अशीच कृपादृष्टी ठेवा. यावेळी त्यांचा मनोभाव जाणून श्री गुरु अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. म्हणाले, विप्र, आता तुम्हाला भिक्षा मागावी लागणार नाही. तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होतील. तुम्ही सुखात राहाल. तुमची मुले बाळे आनंदात राहतील. सिद्ध म्हणाले, नामधारक, श्री गुरुचरित्र हा ग्रंथ इतका प्रभावी आहे की याच्या श्रवण पठणाने अज्ञानाचे निरसन होऊन मनुष्य ज्ञानी होतो. त्याला सर्व अभीष्ट प्राप्त होते, त्याचे कल्याण होते. हरिओम.
याप्रमाणे अध्याय पूर्ण झाला. तरी आपणास हा व्हिडिओ आवडल्यास यास आपण लाईक व शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय असे लिहा.